कालपासून मयुरीताई बांगर ह्या उपोषणाला बसल्या आहेत. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. त्यांची प्रकृती देखील खालावली आहे. तर या दरम्यान आजच्या दुसऱ्या दिवशी मागणी काय आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ताई, दुसरा दिवस आहे उपोषणाचा, प्रकृती देखील थोडीफार खालावल्याचं दिसतंय, काय मागणी?
रोज हजारो हजारो प्रकारचे गुन्हे होतात, रोज हजारो प्रकारचे नवीन केसेस होतात, त्याची कोणीही दखलंदाजी जास्त प्रमाणात घेत नाही. तुम्ही हा सगळा टॉपिक आमच्या अण्णांच्या भोवती फिरवलाय. धनंजय मुंडे साहेबांना अडचणीत आणायचा तुम्ही प्रयत्न करू इच्छित आहात. त्यांना पालकमंत्री पद भेटू नये ह्याच्यासाठी हे बोललं जातंय. आमचा हा लढा आजचा दुसरा दिवस आहे आणि कायम सुरू असणार आहे. आम्ही ह्या सगळ्यामध्ये अण्णांवर होणारे आरोप आणि खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत ह्याच्यासाठी हे उपोषण आहे.
ताई, ज्यावेळेस संतोष देशमुखांची हत्या झाली त्या कुटुंबियाला सांत्वनभर भेटण्यासाठी थोरले पवार पण आले, म्हणजे शरद पवार साहेब पण आले आणि अजित पवार पण आले. मात्र शरद पवार आले ते व्यवस्थितरित्या मागं गेले. मात्र अजित पवार आल्याच्या नंतर मुंडेंना मंत्रिपद देऊ नका, मुंडेंची मंत्री मंडळातून हकालपट्टी करा, असं देखील वक्तव्य जे आहे ते संतापजनक गावकऱ्यांनी केलं अजित पवार जातानाचं. त्याकडं कसं पाहताय?
यांनी राजकीय द्वेषातून जो अण्णांच्या विरोधात जो कटकारस्थान रचून अण्णांवर जो आरोप केलेला आहे, हे ह्याच्यातून काय झालंय, समाजामध्ये पण द्वेष निर्माण केला गेलाय, समाजामध्ये द्वेष पसरविला गेलाय. तर त्याच्यामुळं समाजामध्ये असे हे खोटे आरोप अण्णांचे गेलेत की अण्णा ह्या ह्या प्रकरणात आहेत आणि संतोषदादा देशमुख आणि ह्या प्रकरणांचा कुठेही संबंध नाहीये. संतोषदादा देशमुखच्या खुनेच्या प्रकरणाशी अण्णाचं नाव जोडलं जातंय, पण खरं खरं तसं नाहीये. तुमच्याकडे काही पुरावा नाही. मी तर सगळ्या मी जे आहेत जे नाव ओढू पाहतात मी त्या सगळ्यांना मी एक त्यांना विनंती करते की त्यांनी तुमची भूमिका स्पष्ट करावी. नेमकं तुम्हाला संतोषदादा देशमुखला न्याय मिळवून द्यायचा आहे का तुम्हाला नेमकं मंत्रिपदावर गंडांतर आणायचं आहे? मंत्रिपदाचा राजीनामा मागतात ना, ह्या दोघांपैकी तुमची नेमकी कोणती भूमिका आहे ती तुम्ही स्पष्ट करावी, हे मी मागणी करते सगळ्यांना.
काल जे आहे ते मूकमोर्चा पार पडल्या, ज्या ठिकाणी आपण उपोषणाला बसल्यात काही अंतरावरच हे मूकमोर्चाचे वेगवेगळे भाषणं पार पडले, त्याकडं कसं पाहतायत? प्रत्येकाचे भाषणं तुम्ही ऐकले पण असतील, काय वेगळं जाणून आलं त्या भाषणात?
हे बघा, तिथं मूक मोर्चा सुरू होता. मूक मोर्चाचं स्वरूप कसं असायला पाहिजे होतं, तुम्ही मूक मोर्चा नाव दिलंय, तिथं सर्व जण उभा होते, भाषण करत होते, एक झालं की एक. तिथं हास्यास्पद गोष्टी सुरू होत्या, वेगवेगळ्या प्रकारचे अण्णांच्या नावानं ट्रोल केलं जात होतं, अशा अशा ॲक्शन पण अण्णांच्या विरोधात केल्या जात होत्या. मी त्याच्याकडे संवेदनशील भूमिकेतून पाहिलं, मी पाहत नाही आणि मूक मोर्चाचं स्वरूप मला ते आवडलेलं नाही.
अंजली ताई दमानिया ह्या देखील आंदोलन करतायत, त्यांच्या आंदोलनाकडे त्या कसं पाहतात?
अंजलीताई दमानिया यांची पण ह्याच मागणी आहेत की अण्णांना अटक झाली पाहिजे आणि धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद घातलं गेलं पाहिजे. पण कशामुळे हे सगळं ते करतायत? ह्याच्या मागे कोणाचा चेहरा आहे? त्यांना असं कोणी करायला भाग पाडतंय का? का त्यांनी कोणाकडून सुपारी घेतली हे सगळं करण्यासाठी? त्यांना मुंबईहून इथं हे सगळं येऊन करण्याची काय गरज पडते? इथलचे स्थानिक समाजसेवक नाही आहेत का हे करण्यासाठी? हे कशासाठी सगळं? आणि अंजली दमानिया यांच्या ह्या बिनबुडाचे आरोप कशासाठी? तुमच्याकडे पुरावा नाही, काही नाही. मी कालपासून पण तेच सांगत आली आहे. हे सगळं कशासाठी? हा प्रश्नचिन्ह अंजली दमानिया यांच्यावर माझा आहे.
खरं तर पवार साहेब भाषणादरम्यान म्हणाले की मी शांत बसणार नाही इथून पुढल्या काही कार्यकाळामध्ये. बऱ्याच ठिकाणी आंदोलनं होत आहेत. रेणापूरमध्ये देखील आंदोलन पार पडलं, त्यानंतर काल सिंदखेड राजा या ठिकाणी देखील आंदोलन पार पडलं. त्या मूकमोर्चानंतर परत दोन ठिकाणी आंदोलन झालंय, दुसऱ्या ठिकाणी पण हे आंदोलन चालू होतं. त्याकडे कसं पाहता?
तुम्ही जरूर आंदोलन करा, तुम्ही संतोष दादा देशमुखसाठी नक्कीच आंदोलन करा. मी पण त्यांच्या मारेकऱ्याला कठोर कारवाई व्हावी ह्याच भूमिकेमध्ये आहे. पण तुम्ही एक बेस धरून करा. तुम्ही जर खोट
याच्यामध्ये पवार साहेबांचा वगैरे काही इंटरफेअर असू शकतो का, किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांचा इंटरफेअर काही असू शकतो का?
हे बघा सर, आपला टॉपिक आहे की अण्णांवरील खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे. ह्याच्यामध्ये कोणाचा हात आहे, कोणाचा हात नाही, हा आपला टॉपिक नाही आहे इथे. त्याच्यामुळं मी कोण ते सर्वजण तुम्ही बघून घ्या.
काही प्रशासनाने तुमच्यासोबत काही काल चर्चा वगैरे केली?
प्रशासनाला मी निवेदन देऊन आलेली आहे सगळीकडे. तेव्हा त्यांनी माझं निवेदन घेतलं. आमच्यामध्ये अशी अजून तरी काही चर्चा झालेली नाही आहे.
उपोषण असंच चालू राहील का दुसरा एखादा पर्याय निवडणार?
नाही, असंच बेमुदत चालू राहील हे उपोषण.
कालपासून उपोषण करतायत, थंडीचे दिवस देखील आहेत, काय नेमकं त्रास जाणवतोय?
काल रात्री कडाक्याची थंडी पडलेली होती. काल दिवसभर ऊन पण पडलेलं होतं. तर मला बोलायचा पण त्रास होतोय आज की थंडीमुळं माझा घसा पॅक झालाय आणि सारखं सारखं बोलून, सारखं सारखं हे करून मला एनर्जी लो फील होतंय, लो झाल्यासारखी. आणि आज थोडा बोलायला पण मला त्रास होतोय.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स याच दरम्यानचे आपल्याला मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed.